PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदानासारखे सामाजिक उपक्रम विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून राबवणं आवश्यक असल्याचं मत डॉक्टर प्रभाकर माळी यांनी व्यक्त केलं आहे. मूर्तीचा राजा अरुणोदय गणेश मंडळ आणि इनरव्हील क्लब सांगोला यांच्या संयुक्त विद्यमानं काल कुंभार गल्ली येथे भव्य रक्तदान शिबिर आणि महिलांसाठी मोफत हिमोग्लोबिन तपासणीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर अरुणोदय गणेश मंडळाचे अध्यक्ष श्री ओंकार म्हेत्रे, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्ष सौ माधुरी गुळमिरे, ज्येष्ठ सल्लागार श्री चंद्रशेखर अंकलगी सर, श्री रमेश तेली, त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर प्रभाकर माळी म्हणाले की रोजच्या कामाच्या व्यापातून महिलांना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं जमत नाही, त्यामुळे शरीरात रक्ताचं प्रमाण योग्य राहत नाही. म्हणून सर्व महिलांनी आपल्या कामाच्या व्यापातून आपल्या आरोग्यासाठी वेळ देऊन नियमित व्यायाम करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष श्री ओंकार म्हेत्रे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन केले. आपल्या स्वागत आणि प्रास्ताविकातून श्री मकरंद अंकलगी सर यांनी मंडळ दरवर्षी जे सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात त्याबद्दल उपस्थितांना सविस्तर माहिती सांगितली. यावेळी एकशे सात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून या उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी जवळपास पन्नास महिलांचे हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. रक्तसंकलन करण्यासाठी रेवनील ब्लड बँक सांगोला तुमचे सह विशेष सहकार्य लाभलं. यावेळी सर्व उपस्थितांचे आभार श्री चैतन्य कांबळे सर यांनी मानले. यावेळी अरुणोदय गणेश मंडळ कुंभार गल्ली सांगोला आणि इनर व्हील क्लब सांगोला यांचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.